गुजरातच्या अहमदाबादमध्ये झालेल्या दुर्दैवी विमान अपघातात इरफान शेख या 22 वर्षीय क्रू मेंबरचा दुर्दैवी अंत झाला असून इरफान हा पिंपरी चिंचवड येथील संत तुकाराम नगरमध्ये वास्तव्यास राहत होता. आजी आजोबा, आई वडील, भाऊ असं त्याचं कुटुंब असलेला इरफान 2 वर्षापासून एअर इंडियामध्ये कामाला लागला. अत्यंत मनमिळाऊ असलेला इरफान नुकताच ईदसाठी घरी येऊन गेला होता. त्याच्या जाण्याने त्याच्या नातेवाईकांना धक्का बसला आहे. त्याचा मृतदेह लवकरात लवकर मिळावा अशी मागणी त्याचे नातेवाईक करत आहेत.
इरफान बचपन से ही पला बड़ा है, इसी घर में रहता है, बचपन से यही पढ़ा बड़ा है और जैसे ही उसका कॉलेज और पढ़ाई ख़त्म हुई, उसने विस्तारा कंपनी ज्वाइन की और विस्तारा और एयर इंडिया मर्ज होने के बाद इंटरनेशनल फ्लाइंग उसने शुरू की.
हाल ही में वो कब आप सबसे मिला था और क्या बात है?
अभी रिसेंटली वो हमको बकरीद के दिन आया था, 2-3 दिन था इधर, तभी हमारी मुलाकात हुई.
बकरीद के टाइम ज़्यादा बड़ी छुट्टी थी या कुछ कम छुट्टी थी? और वो
3 दिन के लिए आया था वो, 2 से 3 दिन था यहाँ पे.
कभी सोचा था कुछ ऐसे हादसा होगा?
नहीं, ऐसे कुछ भी एक्सपेक्टेड नहीं था.
और अभी क्या मांग होगी, क्योंकि डेड बॉडी अब तक मिली नहीं है, नहीं दे रहे हैं?
अभी उनका कहना है कि डीएनए टेस्ट होने के बाद ही हैंड ओवर करेंगे. डीएनए टेस्ट का रिपोर्ट आने के लिए 48 आवर्स टू 72 आवर्स लगते हैं. तो कल रात को उसके बड़े भाई का ब्लड सैंपल लेकर गए.
ठीक।
बुलढाणा जिल्ह्यात राज्यात प्रतिबंध असलेल्या बियाण्यांची अवैधरित्या विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आला असून जळगाव जामोद शहरातील आचल नगर परिसरातील एका व्यक्तीकडे विक्री उद्देशातून आणलेल्या HTBT बियाण्यांसाठी साठा असल्याची माहिती कृषी विभागाच्या भरारी पथकाला प्राप्त झाली आहे. त्यानुसार कृषी विभागाच्या संयुक्त पथकाने संबंधित व्यक्तींच्या घरी छापा टाकून तपासणी केली असता घरामध्ये HTBT कपाशी बियाण्यांचे 59 पाकिटे आढळून आली आहेत. HTBT हे कपाशीचे बियाणे पर्यावरणास हानिकारक असल्याने हे बियाणे महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधक करण्यात आले आहे. या प्रकरणी कृषी विभागाने जळगाव जामोद पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून अशोक रंधाळे यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 वर्षातील ही कृषी विभागाची मोठी कारवाई मानली जात आहे.
काल दिनांक 11 जून 2025 रोजी जळगाव जामोद तालुक्यामध्ये एका इसमाकडं HTBT या बियाण्याचा साठा असल्याबाबतची माहिती आपल्या भरारी पथकाला मिळाली होती आणि त्यानुसार आपले जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, कृषी अधिकारी पंचायत समिती यांच्या संयुक्त पथकाने आंचलनगर भागामध्ये एका घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी पर्यावरणास हानिकारक असणारी आणि कायदेशीरदृष्ट्या अनधिकृत असणारी HTBT कापसाची 59 पाकिटं आपल्याला त्या ठिकाणी आढळून आली. तर पथकाने संपूर्ण पंचनामा करून ती सर्व जे आहे मुद्देमाल तो जप्त केलेला आहे आणि श्री अशोक रामभाऊ रंधाळे की ज्यांच्या घरात हा साठा सापडला त्यांच्याविरुद्ध जळगाव जामोद पोलीस ठाण्यामध्ये प्रथम खबरी अहवाल हा वर्ग करण्यात आलेला आहे.
मी निवडून आल्यानंतरच ट्रायपोर्टचं 95% काम पूर्ण झालं. आधीच कामं फक्त निवडणुकीसाठी उद्घाटनापुरतं झालं होतं. माझ्या प्रयत्नांमुळे हा प्रकल्प तडीस गेल्याने 2 महिन्यात जालन्यातील ट्रायपोर्ट प्रकल्प सुरू होणार असल्याचा दावा खासदार कल्याण काळे यांनी केला आहे. आज काळे यांनी Patrakar Parishad घेऊन ट्रायपोर्ट प्रकल्पाबद्दल सुरू असलेल्या कामांची माहिती दिली. तसेच मी निवडून येण्याआधी या प्रकल्पाचं काम 0% झालेलं होतं असं सांगत माजी खासदार रावसाहेब दानवे यांच्यावर नाव न घेता त्यांनी जोरदार टीका केली आहे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय, 8 जून, माफ करा, 8 ऑगस्ट 2014ला या जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यातले उद्योजक आणि काही लोकप्रतिनिधी हे गडकरी साहेबाकडे दिल्लीला क्लॅरिजेस हॉटेलमध्ये एक मिटिंग घेतली. आम्हाला IIM द्या, आम्हाला IIT द्या आणि आमच्या भागाचा विकास करा, असं जेव्हा आदरणीय नितीन गडकरी साहेबांच्याकडे सांगण्यात आलं तेव्हा गडकरी साहेब म्हणले, आता ते मिळेल तेव्हा मिळेल, पण मी तुम्हाला माझ्याकडून एक ड्रायपोर्ट देतो. आता ड्रायपोर्ट देतो म्हणल्यानंतर आपल्या इथल्या मंडळीला तर पहिल्यांदा लवकर कळत नाही हे ड्रायपोर्ट काय आहे, परंतु ते ड्रायपोर्टची मान्यता तेव्हा मिळाली 2014ला आणि आजपर्यंत अजूनही ड्रायपोर्ट चालू झालं नाही. काल 2024ची एक वर्षापूर्वी निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी याचं ड्रायपोर्ट उद्घाटन करून सुद्धा मोकळे झाले. आज जवळजवळ 11 महिने, माफ करा, 12 महिने पूर्ण होऊन सुद्धा काल 4 जूनला आता 11 वर्षाचा मोदी साहेबाचा जो कार्यक्रम सुरू आहे की मला 11 वर्ष झाले मी काय काय केलं, तर त्याच्यातला आपला एक ड्रायपोर्ट त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. आणि
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने प्रभार रचनेने वेळापत्रक जाहीर केले असून आयोगानुसार 22 जुलै 2025 रोजी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यानंतर नागरिक, राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवारांकडून हरकती आणि सूचना मागवण्यात येणार आहेत. राज्य सरकारने मुंबई वगळता महाराष्ट्रातील धुळे, पुणे, नागपूर यासह अनेक महापालिकांच्या निवडणुकांसाठी 4 सदस्यांचा प्रभाग असणार असल्याचं जाहीर केले. धुळे महानगरपालिकेचा कार्यकाळ संपल्याने प्रशासक असलेल्या सर्वच महापालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. त्यासाठी योग्य ती प्रभार रचना करण्याचे आदेश नगर विकास विभागाने दिले असून ही रचना करताना ड वर्ग धुळे महानगरपालिकेत प्रभाग संख्येत कोणतीही वाढ होणार नसून पूर्वी एवढेच 19 प्रभाग राहणार आहेत. यापैकी 17 प्रभागातून प्रत्येकी 4 तर 2 प्रभागातून प्रत्येकी 3 असे एकूण 74 नगरसेवक निवडून येणार असल्याची माहिती आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी दिली आहे. कोल्हापुरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानंतर ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. राजाराम बंधारा या ठिकाणी नाल्यांमधील कचरा वाहून आला असून यामध्ये नागरिकांनी फेकलेल्या बॉटल, प्लॅस्टिक बॅग आणि इतरही कचऱ्यांचा समावेश आहे. यावेळी तब्बल 50 ते 60 टन कचरा काढण्यात आला असून मोठ्या प्रमाणात साचलेल्या कचऱ्याच्या ढिगामुळे स्वच्छतेचा प्रश्न गंभीर असल्याचं दिसून आलं आहे.
कोल्हापूर शहरात काल प्रचंड पाऊस झाला. शहराच्या नदीच्या वरील भागातील जे गावं आणि शहरामधून आहे तिथून प्रचंड प्रमाणात प्लॅस्टिक आणि कचरा या ठिकाणी राजाराम बंधाऱ्याला जी पहिल्यांदा प्रथम काही लाकडं येऊन तटली त्याला येऊन तटलेला आहे. सकाळपासून आपण आता JCB, dumper आणि ट्रॅक्टर याच्या साह्यानं कचरा काढायचं चालू केलेलं आहे. साधारण अजून 2 तास आम्हाला लागू शकतात पूर्ण काम पूर्ण व्हायला. काल पण अनेक ठिकाणी जे चोक झाले त्यामध्ये मेजर कारण हेच होतं की प्लॅस्टिक आणि थर्माकॉल क्रॉसलाईनमध्ये अडकलेले होते. माझी सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की कृपया आपण कोणत्याही प्रकारचा कचरा नदी, नाले किंवा ओढ्यामध्ये फेकू नये. त्यामुळे जो नैसर्गिक प्रवाह आहे तो चोक होऊन पाणी बाहेर येतो.
टेंभुर्णका टायगर रिसॉर्टमध्ये पोलिसांनी धाड टाकत देहव्यापार रॉकेटचा पर्दाफाश केला. कारवाई दरम्यान 8 महिलांची सुटका करण्यात आली असून 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपी विशाल इंगोले, अमित ठाकरे, संजय धापोडकर, सचिन पाटील आणि एक महिला यांना ताब्यात घेण्यात आलं. नागपुराहून महिलांना देह व्यापारासाठी आणलं जात होतं. काही ग्राहकांना पोलिसांनी पकडलं आहे. संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू असून या धडक कारवाईने परिसरात खळबळ उडाली आहे.
तो शाम को ASP Saoner इनको गोपनीय माहिती मिली कि खापा पुलिस स्टेशन के अंतर्गत टेम्बुर्डो शिवार, इसमें टाइगर फोर्ट इको रिसोर्ट है, वहाँ पे इलीगल देह व्यापार चल रहा है. इस इन्फॉर्मेशन के बिना पे खापा पुलिस स्टेशन की टीम वहाँ पे पहुँची. वहाँ पे उनको 8 लड़कियाँ जो है उनकी उन्होंने सुटका की है और जो देह व्यापार करके लेने वाले जो आरोपी है, ऐसे 5 आरोपी को पुलिस ने गिरफ्तार किया है और वहाँ पे मौजूद जो 5 गिराईक थे, कस्टमर करके आए थे, उनको भी पुलिस ने हिरासत में लिया है. इनमें से जो रिसोर्ट मालिक है विशाल इंगोले, उसके साथ में एक महिला आरोपी और अमित अपरेजा, संजय धापोड़कर और सचिन पाटिल, ये जो मुख्य आरोपी है, इनको पुलिस ने हिरासत में लिया है. एक गाड़ी और उसके साथ में लगभग 30 लाख का मुद्देमाल जो है वहाँ से जब्त किया है.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.